मित्रांनो, जय शिवराय. आपण आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील तळेगावला आणि बऱ्याच दिवसापासून सम्राट मैदानात नाही आहे, तर सम्राटच्या गोठ्यावरती आपण आहे. सम्राट बघू शकता, सम्राटची फिटनेस तर चांगली. मालक आहे हबीबभाई आपल्यासोबत, विचारू, चर्चा करूया, कारण की जवळपास महिना दीड महिना झाला असेल तसं मैदानात नाही. भैया नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
किती दिन हो गए सम्राट को?
सम्राटला आता बरेच 2 तारखेला महिन्यात समजा महिना सव्वा महिना झाला तरी.
महिना सव्वा महिना झाला.
हो, सव्वा महिना झाला.
काय झालं काय नेमकं?
ते गट्टेवाडीला बैल पळाला त्या रोजी शेमी काढला बैलाना.
हां हां.
त्याच्यानंतर काहीतरी पळतानाच लचका बसला पायाला, तर बैल तीनच पायावर पळाला फायनलला.
कुठलं? तीन पायावर पळाला.
हो, तीनच पायावर पळाला. तिथूनपासून बैल बांधेलच आहे.
फायनलला राहिली होती गाडी?
हा, फायनलला राहिली होती ना, 2 नंबर केला होता ती.
2 नंबर केला, म्हणजे लंगडत असून सुद्धा 2 नंबर केला.
हो. हा, लंगडा तीन पायावरच 2 नंबर केला होता.
हम्म, हम्म.
साईन सम्राट होते.
बरोबर. बस, वय किती झालं सम्राटचं आता?
सम्राटचं वय असन तरी चौथं या पाचवं वरीस चालू असन त्याला, चौथं.
अच्छा, तुम्हाला तुमच्याकडे येऊन किती वर्ष आले?
हां. आता दुसरं वरीस लागलं समजा, 1.5 वर्षाच्या वर झालं.
अच्छा अच्छा. आता काय होतं, चांगला पाळणारा बैल आणि तो तुमच्या घरातला दावणीतला मॉनिटर आहे, त्याच्यामुळं आज चिमण्या घडला, राजा घडला, बाकीचे बैल त्याच्यामुळं.
हां. हो. हो, सगळे याच्यातच एक नंबर करेल त्यानं. मग त्याच्यानंतर दुसऱ्या पायऱ्यात जुळले ते.
सम्राटची सुरुवात कधी झालेली नेमकं?
सुरुवात म्हणजे बैल आमचा सुलतान नावाचा बैल होता, सेकंदाला पळालणार.
सेकंदाला पळायचं. हम्म,
तर आम्ही विचार केला बा त्याची आणि याची गाडी इथं सेकंदला बी एक नंबर केला गाडीनं.
हम्म.
पुरे बैल होते टोटल इथं.
बरं.
तर तिथे इथे एक नंबर केला. मग याच्यानंतर आम्ही वडकीला नेला बैल.
हम्म, हम्म.
वडकीला बरीच गाडी, लय गाडी पळाली. सुलतान थोडा कमी पळाला होता, तर आम्ही शेमीला 2 नंबरला उतरला.
सुलतान आणि सम्राटचीच गाडी पळाली तिथं पण.
हो.
हां.
मग तिथून येता येताच आम्ही विचार केला, राजा पळतच होता आमचा वासरू.
हम्म, हम्म.
मग आदातचं मैदान होतं सलबतपूरला.
हम्म, हम्म.
येता येता तिथं सलबतपूरचं मैदान केलं सम्राटावर आणि राजावर.
बरं.
मग तिथे एक नंबर केला त्यानं.
हम्म, हम्म.
मग त्याच्यानंतर आम्हाला थोडा विश्वास आला, गाडी पळती बा चांगली. कळानं असून नंबर केला त्यानं.
बरं. कुठल्या वर्षी ते?
त्याच्या तिथून लगेच वडकी गेल्या वर्षीची गोष्ट आहे, ह्याच दिवसात.
अच्छा अच्छा.
आता या वडकीला आता 12 महिने नाही झाले अजून.
हम्म, हम्म, हम्म.
आता हे हिंदकेसरी मैदान येईन, तर आता पुढच्या डिसेंबरमध्ये कधीतरी राहतं वडकी हिंदकेसरी मैदान, तेव्हा 12 महिने.
हां हां. तेव्हापासूनच चर्चेत आला का सम्राट मग?
हो. तिथं आपल्या हरण्याच्या डॉर्लीच्या हरण्याला आणि त्याला थोडक्याहून टाका टाकीवर निकाल त्यानं घेतला होता.
हां हां.
तिथूनच चर्चात आलता सम्राट. तिथून काय मग सलबतपूरचा एक नंबर केला. तिथून जेच बैल मग आम्ही विचार केला, मग नेलं तिकडं टेकवडी जेजुरी म्हणून अजून एक ट्रॉफी आहे बघा त्याच्या.
हम्म. बरं बरं.
<laughs> हे जेजुरीचीच एक नंबरची.
आता भरपूर ट्रॉफी हा या गोठ्यातच लावलेला आहे तुम्ही.
हां हा, अजून अर्धे ट्रॉफ्यात बाहेर आहे त्याच्या.
अच्छा.
3 लाखाच्या, 5 लाखाच्या, 2 लाखाच्या ट्रॉफी एक बी नाही आपल्याकडं.
या इथं नाहीच आहे, बाहेरच आहे.
नाही, दुसऱ्याला दोस्तालाच दिले सगळ्याला.
चिमण्याची आणि सम्राटची गाडी पळालेली का अगोदर?
हो, 2 नंबर दोनदा एक एक नंबर केला त्यानं.
कोणत्या मैदानात?
नाशिकला दोन्ही मैदान केले ना त्यानं. मग त्याच्यानंतर झालटा केसरीला 2 नंबर केला, तिथं लखांना एक केलता.
दोन्ही ठिकाणी एक एक नंबर. मग आता इतके मोठमोठे मैदान होता, आता तुम्ही बघितलेलं आहे राजा सम्राटची गाडी जेव्हा जेव्हा पळाली तेव्हा वेगळा इतिहास राहिलेला आहे.
हो,
मग तुमच्या मनात आलं नाही कधी की चिमण्या आणि सम्राट पळायला पाहिजे गाडी?
करू पळू, ते बी घरचंच बैल एक ना एक दिवस पळूस.
पण घरचेच पैरे करताना कुठंतरी तुम्ही दुर्लक्ष करता.
हा, चालूच राहतं सगळ्याचे मनाची इच्छा पुरी करावं लागते, सगळ्याच आपण खाऊन नाही जमत.
आता जवळपास वर्ष झालं असेल त्यावेळेस, म्हणजे सलग राजा आणि सम्राट सलग गाडी पळत होती <clears throat> आणि जेव्हा जेव्हा गाडी पळाली तेव्हा तेव्हा मोठमोठाले मैदान त्यांनी गाजवले.
हा, वर्ष होतच आला समजा. हो हो. हा,
आणि आज पण लोकांची इच्छा आहे की बा राजा आणि सम्राटची गाडी पळायला पाहिजे.
आता पण इच्छा आहे लवकरच पळताना दिसणार सम्राट आणि राजा,
हां हां. तरी हे पायाचं दाखव ना, नेमकं कुठला पाय आहे?
याचा काही विषय नाही. पाय त्याचा ह्योच अलीकडा तुमच्याकडलाच पाय अलीकडं.
अच्छा, म्हणजे डावीचा, समोरचा डावीचा पाय ना?
हो. हा, 80-90% बैल झाला क्लिअर, थोडा 10-15% बैल राहिले अजून.
हां हां. बरं, त्याला कुठं डॉक्टरला वगैरे दाखवलं नाही?
हा, बऱ्याच ठिकाणी दाखलं, चोळलं विळलं त्याला.
हां.
तर बघू आता, एक फेऱ्याला नेलं तर आज चांगला बैल पळाला, बघू आता करू विचार काही नाही.
बरं. कोणात फेरा घेतला तुझा?
बैल आमच्याकडलाच एक मथुर नावाचा बैल होता, त्याच्यात फेरा घेतला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. आता दात किती झाला म्हटले?
दाती झाला तो.
झाला का?
हो, जुळला बैल.
बरं. आपल्याला प्रेक्षकांना दाखवायचं, कारण प्रेक्षकांची सगळ्यांची इच्छा आहे राजा सम्राटची गाडी लवकर पळायला पाहिजे.
हो, बऱ्याच जणांचे कमेंट येते, कारण का ती गाडी पळायलाच पाहिजे अशी लोकांची लय इच्छा आहे.
हां.
पळू एक आता लवकरच.
याच्या व्यतिरिक्त काय व्यवसाय बरं तुमचा?
हां,
याच्या व्यतिरिक्त व्यवसाय काय तुमचा दुसरा?
आहे थोडाफार धंदा पाणी राहतं आपलं.
काय करता तुम्ही? छकडे बनवता असं ऐकलेलं.
हा, छकडे, साताऱ्या गाड्या छकडे बनवतो.
अच्छा. किती विक्री होती महिनाभरात?
महिनाभरात आपला खर्च भागतो, दुसरं काय.
अच्छा, कितीला छकडी देता तुम्ही?
देतो 20,000ला, 21,000ला असं.
अच्छा, कुठली छकडी ती? सातारा.
सातारा ही आपली आपली सेकंडपटाची बी ही बी बऱ्याच छकड्या दिल्या तिकडं आपण.
हम्म, हम्म. बाहेर जिल्ह्यामध्ये पण?
हो, तिकडं सातारा कराड भागात बी बऱ्याच सातारा गाडी आपणच केली सगळ्यात इष्टात मॅच डोकं लावलं त्याला.
अच्छा. बरं, पण चर्चेत नाही आहे
हो, चर्चा सगळ्याला माहिती, ज्याला माहिती आहे त्याला माहिती आहे आता सगळ्यात.
ते घेऊन जाते बरोबर.
हो, आपणच राजा सम्राटला मॅच स्वतः छकडी केली ती, तेव्हापासूनच सगळ्या पुरे आमच्याकडे या छकड्या चर्चेत आल्या.
हम्म. मग आता आता सगळ्या छकड्या तुमच्या घरातल्याच आहे?
हो, आमच्या पुरे टोटल त्याच झाल्या.
चिमण्याला असेल, राजाला असेल. हां हां.
भैया, याला खायला काय चालू आहे आता? खाद्य कसं नियोजन कसं असतं गोट्यावर
खायला काय दूध गीत पीठ हे त्याला.
दिवसभरात?
हा नाही, दोनच टाईम फक्त.
हां,
दोन टाईम दूध पितं, दोन टाईम मुंडा खातो.
किती दूध आहे एका टायमाला?
दूध 4-5 लिटर पितं एक टायमाला.
बरं बरं.
हो.
याच्या व्यतिरिक्त कोणते कोणते अजून बैल आहे सध्या?
छोटा raja आहे, यो एक वासरू आहे.
हां, छोटा raja कुठे आहे?
ते बाहेर बांधेल तिकडं.
हा कुठला आहे?
हा बी आपलाच आहे, आता नवीन खोंड घेतला आहे.
याचं काय नाव ठेवलं?
याच नाव चिक्या.
बरं, खिल्लार आहे ना?
हो हो, खिल्लार आहे.
ही कुठली जाते ती म्हैसूर येते का?
हा, हे थोडं म्हैसूरमध्ये करासे.
हां हां. सम्राटचा स्वभाव बघितला तर शांत आहे अगोदरपासून.
हा, लय शांत आहे.
raja बघितला तर raja थोडासा ॲग्रेसिव्ह आहे, भांडकुदळ आहे थोडक्यात तुमच्या घरामध्ये तो.
हा नाही, ह्यो लय शांत बैल आहे, मारीत नाही काही नाही.
आपल्याला जसं आता ही जोड सतत बघायला मिळते लोकांना, शाकीर jakir, तशी ही raja सम्राटची एक जोड तुमच्या घरातली लवकर पळताना दिसायला पाहिजे.
हा, हे बी लवकरच दिसणार, कारण का लोकांची, बऱ्याच लोकांची इच्छा आहे.
हां हां,
लवकरच पळताना दिसन.
बरं, चालतं भैया, धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.